दलायच्या?
हा.
कोणाला दलन दलायचं?
मला.
अच्छा, तू कुठे चालला लेडी होऊन?
स्कूलला.
भरपूर कामं बाकी आहे, ब्लॉग एडिट करायचा आहे, थंबेल करायचं आहे, अजून भांडे घासायचे. होता हा एक ड्रेस, हे बघा, याला मस्त आहे अशी कलर फ्लावर्स आहेत मस्त पिंक कलरमध्ये, पॅन्ट्स किंवा जीन्स टॉप. तर त्यांनी तिथं बघितला माझ्यासाठी हा ब्लॅक कलरचा टॉप, याच्यावर मस्त असा आहे इथं straw. Hi, hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. तुम्हाला वाटत असेल आज परम नमस्कार करत नाहीये, तर माझ्या पलम आत्ताच सुटलेला आहे. आता वाजले घड्याळात 11:45 आणि तो सकाळी उठला होता, म्हणजे रोजच उठतो सकाळी सकाळी, आंघोळ करून घेतो आणि परत झोपून घेतो. हो ना पमा? तू सकाळी उठल्यावर काय केलं? सकाळी उठल्यावर काय केलं तू? दादाला सोडायला गेला ना, आणि मग नंतर आता पलमच्या स्कूलला जायचं. तर सकाळी तो उठतो 7:30 7:45ला उठतो आणि त्यानंतर तो त्याच्या दादाला सोडायला जातो आणि दादाला सोडून आल्यावर गंगंग करतो आणि नंतर तो मस्त थोडंसं खेळतो आणि परत 9:30 वाजता झोपून जातो. कसं झोपून जातो? कसं झोपतो सांग ना. नाही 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 नाही, अगं अगं. तर 9:30ला झोपलेला होता तो आणि आत्ता उठलाय 11:45ला. आणि त्याचं रोजचं हे रुटीन आहे 9:30ला झोपायचं, कारण मीच त्याला तशी सवय पाडली आहे. म्हणजे दिवसभर स्कूलमध्ये असतो ना, तर तो असा पोरगा आहे परम की ज्याला झोप ही पाहिजे म्हणजे पाहिजे, दिवसातले 2 तास तरी त्याला झोप ही पाहिजे असते. तर त्यामुळे मी त्याचं आता रुटीन चेंज करून टाकलं. 9:30ला त्याला झोपवायला लागली, म्हणजे तो उठतो 11:30 11:45पर्यंत. आणि नंतर आता जेवण करेल, जेवण केलं का तो स्कूलसाठी रेडी होईल आणि कुठे जाईल?
कॉलेजला.
कॉलेजला. <laughs> याचं काय काय माहिती, कॉलेज कॉलेज. त्याला जर उत्तर द्यायचं नसलं का त्याचं एकच असतं कॉलेज. कसं पमा?
कॉलेज.
<laughs> तर चला मग असाच ब्लॉग. बोलायचं नाही?
बोलायचं.
मग नमस्कार तर करून दे आज. तू त्यांना नमस्कार केला नाही ना तर खूप कसं तरी वाटतं त्यांना.
नमस्कार.
तुमचं Hi, hello, कसे आहात?
स्वागत आहे. hi, hello.
ओ बापरे, अजून झोप बाकी आहे का?
नाही.
नाही ना? हा चला आता जेव जो करू.
ललतोय.
ललतोय, नको ललू, नको ललू. तू का बोला ललतो?
तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आता मी करते परमला रेडी, त्याच्या आधी जेवू घालते आणि मग परम मस्त छान छान रेडी होऊन कुठे जाणार?
कॉलेजला.
कॉलेजला. <laughs> फार आगाऊ येतो. चला तर ब्लॉग बोल ना.
कंटिन्यू करा.
आता वाजत आले 12:30 5. परम झाला रेडी. हे बघा इकडे परम का करते
दलन दलायचे.
दलन दलायच्या?
हा.
कोणाला दलन दलायच्या?
मला.
अच्छा, तू कुठे चालला लेडी होऊन?
स्कूलला.
स्कूलला चालला? ललत नाही ना तू स्कूलला आता? तू एवढी पावडर टाकून घेतली त्याच्यात?
हा.
पम्मा ते हात नको लावू युनिफॉर्मला, खराब होईल युनिफॉर्म, समजला का?
नाही.
त्यांना सांगा आता मी स्कूलमध्ये नाही ललत, छान छान बसतो,
नाही झालं. बोलायला जायचं.
बाला ललतो. तर चला आता परम झाला रेडी, त्याला घेऊन जाते मी स्कूलला. स्कूलला सोडून आले की आज आहे गुरुपौर्णिमा आणि मला आज अजिबात टाईम नाही भेटलेला आहे पूजा करण्यासाठी. आता हा टाईम तर नाही आहे पूजेचा, पण काय करणार, एक तर संध्याकाळी करते, नाही तर मग आता करते, बघते कसं ॲडजस्ट होतं आहे. आणि याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे शॉपिंगचा. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं की आम्ही कॉलेज रोडला गेलेलो आणि तिकडून अशा खूप साऱ्या बॅगा होत्या हातामध्ये, तर ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, कारण कालच्या ब्लॉगमध्ये जर ती शॉपिंग दाखवली असती ना खूप सारा मोठा झाला असता ब्लॉग. त्याच्यामुळे मी विचार केला की उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवूया, म्हणजे आजच्या. तर आता याच्यानंतरचा व्हिडिओ जो असेल ना तो तुम्हाला असेल कालच्या शॉपिंगचा आहे. बघा बॅगा पण अजून मागेच पडलेल्या आहे. तर तुम्हाला दाखवते की मी काल काय काय घेतलं, कसं कसं आहे काय आहे आणि कसं वाटतं तुम्हाला, तेव्हा तुम्ही नक्की सांगा. चला आता बडबड बंद करते आणि पहिले मी जाऊन परमला सोडून येते आणि परमला 1पर्यंत स्कूलमध्ये जावं लागतं, नाही तर मग लेट होऊन जाईल. हो ना पमा?
नाही.
त्यांना सांग मी स्कूलला जाऊन येतो,
मी थोडा वेळाने येतो.
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
आलोच जाऊन.
आला जाऊन.
आता सोडून आले मी परमला आणि बघा 1:30 वाजलाय. आता माझ्याकडे आहे फक्त अर्धा तास, मला 2 वाजता निघायचं आहे शिवायला घेण्यासाठी. तर मग म्हटलं 1 मिनिटाचा पण काय म्हणतात टाईम वेस्ट न करता आपण पटकन यांना शॉपिंग दाखवून देऊया. आणि असं होतं संध्याकाळी जर व्हिडिओ करायचा म्हटलं असताना ते दोघं कार्टून असतात आणि ते इतके मध्ये मध्ये करतात ना की मला अजिबात नीट ब्लॉग बनवता येत नाही. म्हणून मग काही इतका होईना तुम्हाला थोड्या वेळात मी दाखवते की काल आम्ही काय काय शॉपिंग केली आहे. तर सगळ्यात पहिले दाखवते, एक मिनिट हा. सगळ्यात पहिले आहे हा ड्रेस पंजाबी, तो कसा आहे काय आहे मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगते. हे बघा, काल ज्या पिशव्या बघितल्या तुम्ही त्याच्यात होता हा एक ड्रेस. हे बघा, याला मस्त आहे अशी कलर फ्लावर्स आहेत मस्त पिंक कलरमध्ये. हे बघा, छान दिसतोय ना लावल्यावर. असा आहे हा ड्रेस. आणि अस्तर वगैरे लावून याची शिलाई त्यांनी घेतली आहे 600 रुपये. आम्ही गेलो होतो ऑलरेडी त्या दिवशी रेडीमेड ड्रेस घ्यायला, तुम्ही ब्लॉगमध्ये पण बघितलं, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही हा कापड घ्या आणि मी तुम्हाला शिवून देतो. तर हा आहे असा मस्त असा टॉप पंजाबीमध्ये त्यांनी केलेला, शिवून दिलेला. आणि याची ही पॅन्ट आहे ती अँकल लेंथ शिवली आहे, हे बघा. आणि पूर्ण स्ट्रेट, सध्या जे ट्रेंडिंगला आहे आपलं काय म्हणतात अँकल लेंथ आणि पूर्ण स्ट्रेट पॅन्ट असते तशी ही पॅन्ट आहे. आणि हा आहे पंजाबी ड्रेस. आणि याच्या बॉटमला बघा अशी आहे डिझाईन. तर तुम्हाला हे कसं वाटतंय नक्की सांगा. आणि याचं कापड जे आहे ना ते खूप सारं स्मूथ आहे. ज्या दिवशी मी हा विअर करेल ना त्या दिवशी तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही बघितलेला हाच तो पंजाबी ड्रेस. आणि याचा दुपट्टा तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे मस्त असा स्मूथ दुपट्टा. हे बघा कसा वाटतोय दुपट्टा, मला नक्की कमेंट करा. मला तर खूप आवडला, किती स्मूथ आहे, असं एकदम नरम आहे. आणि लहान बाळ आहे, म्हणजे माझा परम लहान आहे, जरी तो अंगावर राहिला काही केलं तरी त्यालाही टुचणार नाही तो. तर मी सांगते आता हा जो ड्रेस आहे याचा 600 त्यांनी घेतली शिलाई. आणि हा कापड तरी गेला मला 1000 रुपयामध्ये, म्हणजे पूर्ण ड्रेस मटेरियल होतं 1000चं आणि शिलाशी झाले 1600. त्यानंतर घेतला अजून एक ड्रेस, हे बघा हा एक घेतला. याचं कापड बघा सध्या ट्रेंडिंगचं आहे, समजत असेल तुम्हाला. आणि याला आहे पुढून असे त्यांनी हे बनवलं आहे. आणि याच्या स्लीव्ज आहेत ना, या घेतल्या आहे मी 3/4. या व्हाईटच्या स्लीव्ज आहेत त्या एकदम छोट्याशा 2.5-3च्या, आणि ह्या मस्त 3/4 घेतलेल्या आहे. आणि हे बघा हा आहे असा पूर्ण मोठा ड्रेस. आणि याला असं बॉटम वगैरे काही नाही, याला सगळीकडे सेमच आहे, जसा हे आहे तसंच इथे पण आहे. म्हणजे जसं त्याला बॉटमला थोडा वेगळा पट्टा आहे तसा याला नाही आहे. तर हा कसा वाटतोय मला नक्की सांगा आणि कुठला ड्रेस तुम्हाला आवडला जास्त तेही नक्की कमेंट करा. आहे पूर्ण स्ट्रेट आणि अँकल लेंथ.
हे बघा, याची आहे ही सलवार. याची पण सेम पॅटर्न तसाच शिवला आहे मी की पूर्ण स्ट्रेट आहे, फिटिंगमध्ये आहे आणि अँकल लेंथ. आणि याचा दुपट्टा जर म्हणाल एक नंबर आहे. दुपट्टा मला तर इतका आवडला याचा. हे बघा कसा वाटतो याचा दुपट्टा. या दुपट्ट्याला त्यांनी खालून अशी वेगळ्या प्रकारची लेस दिलेली आहे फक्त. छान वाटतोय ना. तो त्यांचा दुपट्टा आहे व्हाईटचा, तो प्लेन आहे आणि याचा मस्त असा भरलेला आहे. हे बघा, असं जरी दुपट्टा घेतला तरी छान दिसेल, असंही मस्त दिसेल. तर मला नक्की कमेंट करा या दोन ड्रेसमध्ये तुम्हाला कुठला ड्रेस जास्त आवडला. आणि आम्ही गेलो ड्रेस घ्यायला, फक्त ड्रेस घेऊनच येऊ असं कधीच शक्य होणार नाही. आणि आमचे म्हणजे माझे जे आहो आहे ते तर मला कपडे म्हणजे असे घेतच असतात. उलट मी आहे की जी त्यांना नको नको म्हणतेत आणि ते आहेत की जिथं मी एक ड्रेस मागेल तर दोन ड्रेस घेतील. असं तुमच्याकडे पण आहे का नक्की मला सांगा. तुमच्या घरी पण असंच आहे का की एक ड्रेस मागितला तर दोन ड्रेस? <coughs> तर सेम झालं आहे माझं. आम्ही काल गेलेलो हे दोन ड्रेस घ्यायला, तर मला तिथे अजून एक ड्रेस भेटला आहे. म्हणजे तो काही पंजाबी नाही आहे, तुम्हाला दाखवते मी तो काय पॅटर्न आहे. आता साहजिक आहे, मी जास्त हेच यूज करते ना, शर्ट्स, पॅन्ट्स किंवा जीन्स टॉप. तर त्यांनी तिथं बघितला माझ्यासाठी हा ब्लॅक कलरचा टॉप, याच्यावर मस्त असा आहे इथं स्ट्रॉबेरी. हे बघा, हा असा आहे ब्लॅक कलरचा टॉप. आणि बघा कापड किती मस्त आहे, क्वालिटी एकदम ह्या कापडाला इतका सॉफ्ट आहे ना. आणि त्यांनी म्हणजे गॅरंटी आहे की याचं कलर जाणार नाही किंवा भुरा पडणार नाही किंवा लूज होणार नाही. असा आहे हा ब्लॅक टॉप. आणि टॉप घेतला तर आहो शांत बसतील असं थोडी आहे. आहोने लगेच विचारलं पॅन्ट्स आहेत का दुसऱ्या असं, मग लगेच पॅन्ट पण घेतली. पण ह्यावेळेस जीन्स नाही घेतली आम्ही. हे बघा, ही अशी घेतली मस्त अशी फॉर्मल पॅन्ट. कशी वाटते मला नक्की कमेंट करा. हे बघा, ही आहे अशी फॉर्मल पॅन्ट. ही पण घेतली त्यांनी ब्लॅक, कारण त्यांचं म्हणणं होतं की पूर्ण ब्लॅक एकदा यूज करून बघ, दरवेळेस आपण कॉम्बिनेशनच घालतो, तर ब्लॅकही कशी वाटते ती नक्की एकदा ट्राय करू. तर मग ही आहे ब्लॅक पॅन्ट आणि ह्या पॅन्टला दिला आहे त्यांनी मस्त असा बेल्ट की ज्याची मला खूप गरज होती, कारण ती एक घेतलेली जीन्स आहे ना, तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये बघितलेली, ती खूप सारी सैल झालेली मला.
कंबर बारीक झालं का जीन्स मोठी झाली तेच कळत नाही आहे. तर असं होतं आमचं कालचं. दोन घेतले पंजाबी ड्रेस, एक घेतला आहे शर्ट्स आणि पॅन्ट. तर तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करा. आणि मला एक सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही मला सजेस्ट करा की तुम्हाला कुठलं कुठलं कलेक्शन बघायला आवडेल. माझं ज्वेलरी ब्लॉग आहे की जो पहिले ऑलरेडी झालेला आहे 6 महिन्यापूर्वी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा मी एकदा ज्वेलरी ब्लॉग पण करेल, ज्वेलरी कलेक्शन करेल. होम टूर आहे की जी पण तुम्ही पाहिलेली आहे, जर नसेल पाहिलेली, बघायचं असेल पुन्हा माझं घर कसं आहे तर तो पण मी एकदा नक्की करेल. आणि तुम्हाला अजून जीन्सवरचे टॉप्स बघायला आवडतील का तेही मला नक्की सांगा. वेस्टर्न ड्रेसचा पण ब्लॉग झालेला आहे. आणि पार्टीवेअर साड्या, हां पार्टीवेअर साड्यांचा एक ब्लॉग बाकी आहे, तो पण मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. चला मग आता मी बडबड आहे ना बंद करते, कारण 1:45 वाजत आले असं वाटतंय मला, दिसतंय व्हिडिओमध्ये. आणि पोरं कसे पुन्हा मग लेट झालं की पोरांना असं होतं मम्मीने आली मम्मीने आली. त्याच्यापेक्षा मी आता जाते शिवायला घेते आणि यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो डायरेक्ट पोरं घरी आल्यावरच होईल, कारण मला आज खूप सारी कामं आहे, पुन्हा ते कामं मागे पडलेली आहे. तर चला मग भेटू डायरेक्ट संध्याकाळी. आवरली आत्ताच माझी कामं.
माझ्याकडे काय आहे? आई बुलेट.
तुम्हाला काही बोलूच देत नाही काले पलंग
आई बुलेट तुटली.
माझी दादूगी सफेद सफेद आहे ना, सफेद सफेद.
तुटली. <laughs> तू काय ब्लॉगमध्ये टित बघायला येतो का रे की माझे कसे आहेत काय आहेत? तर चला आवरलं आता सगळं काही.
तुटली.
यार हा परम मला आहे ना, हा बरं झाली फाईल ट्रक दाखवून. शिवाय खाली बैस, तो उंच आहे, तो तू उंच आहे, तो मोठ.
मी
शी चुकतंय माझं वाक्य, जाऊ दे. हा आहे परम, तो आहे शिवाय. आणि चला तुम्ही ओळखलं दोघांना. आता आजचा दिवस पण संपला आणि सगळं झालं, आटपले कामं.
त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि उद्या स्कूलला सुट्टी मिळणार बरं का? का बरं सांगू का?
कशाबद्दल
का बरं सांगते.
कशाबद्दल?
मी उद्या होणार आहे,
बस चुप बस. तर अरे यार मी काय बोलत असते ना, मला तुम्ही पूर्ण विसरवून टाकतात ब्लॉग स्टार्ट केला का.
उद्या होणार लॉन्च केक.
मी म्हणत होते की संपला आजचा दिवस आणि कामं पण सगळी झाली. आता वाजले 8:30. मला फक्त आता राहिलेलं आहे परमला जेवू घालायचं आहे.
मम्मी एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि
ये बघ माझे मोबाईल अभ्यासासाठी.
आहो म्हटले तर अजून काही थोडं बनवायचं आहे. आता बनवली आहे मेथीची भाजी आणि भाकरी. तर संपले आजची कामं, पण कसली संपली, अजून भरपूर कामं बाकी आहे. ब्लॉग एडिट करायचा आहे, थंबनेल करायचं आहे, अजून भांडे घासायचे, जेवण करायचं, भरपूर आहे. चला मग तुम्हाला आजचं शॉपिंग कसं वाटलं माझं?
शॉपिंग
अरे यार या पोराला का मध्ये मध्ये बोलायची सवय असते ना, मला खरंच कळत नाही. तर तुम्हाला आजचं शॉपिंग कशी वाटली ते नक्की सांगा, ड्रेस कसे होते तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.
परम व्हिडिओ आवडल्यास आणि छान छान
लाईक करा, कमेंट करा.
मिनी अशा केसांची किती भारी हेअरस्टाईल केली.
आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम आमच्या चॅनलवर आला असाल तर आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया.
मध्ये.
Let's
Bye, good
Bye.
bye, good night, good night, bye.
night, bye.